गाडीवाले दादा...बलावा बलावा भाऊबंदले व माय ची धूम, आई भगिनी धरतात ठेका. देवळा येथील कसमादे भागात अवकाळी पाऊस अडसर ठरत असला तरी सध्या लग्न सराई जोरात सुरू आहे आणि लग्न म्हटले की वाजंत्री आलीच. यापूर्वी विवाहासाठी संबळ, सनई, बँड, ढोलताशा असायचा, परंतु आता गायक सिस्टीमसह असणाऱ्या बँड पार्टीलाच मागणी असते. खास करून तरुण वर्गाची आवड असल्याने प्रत्येक विवाह समारंभात हे असे चालते फिरते ऑर्केस्ट्रा हमखास असतात. येथील शहरी व ग्रामीण भागात यावर्षी लग्नाच्या वरातीत आणि खास करून महिला वर्गाकडून ए गाडीवाले दादा, शकुंतलाबाई तसेच बलावा बलावा भाऊबंदले व माय या गाण्यांना सर्वाधिक पसंती मिळत असून ही गाणे सर्वाधिक वाजवली जाताना दिसत आहेत. अलीकडे प्रत्येक लग्नात वरमाया मिरवण्याच्या वेळेस महिला वर्गही नृत्यात सहभागी होऊन आनंद लुटताना दिसतात. अशावेळी देवीच्या व अहिराणी गाण्यांना मागणी असते. दरवर्षी कोणते ना कोणते उडत्या चालीचे गाणे हिट होतच असते. यावर्षी ही जागा ए गाडीवाले दादा, शकुंतलाबाई तसेच बलावा बलावा भाऊबंदले व माय या गाण्यांनी घेतल्याचे चित्र आहे. पदर डोक्यावर घेऊन महिला या गाण्यांवर चांगलाच ठेका धरतात. शकुंतलाबाई या गाण्याने महिलांना पदर घ्यायला लावला अशा उपरोधिक प्रतिक्रिया उमटत असल्या तरी त्याकडे दुर्लक्ष करत महिला वर्ग या गाण्यावर ठेका धरत नृत्याचा आनंद घेताना दिसतात. माहेरची ओढ दाखवणारे हे गाणे महिला वर्गाची पहिली पसंती ठरले आहे. मांडव मिरवण्यापासून वरमाई काढणे, नवरदेवाची मिरवणूक, फुलके काढणे अशा प्रत्येक लग्नघटिकात गायक सिस्टीमची बँड पार्टी असतेच. चित्रपटातील अल्बममधील मराठी, हिंदी गीते, लोकगीते गात व त्याला संगीतवाद्य देत अशी गाणी सादर केली जातात. या गीतात खास करून सकाळी मांडव मिरवताना गणरायाची, साईबाबांची, देवीची, स्वामी समर्थ यांची गाणी वाजवली जातात, तर वरातीत उडत्या चालीची व ठेका धरायला लावणारी मराठी, हिंदी गाणी पेश केली जातात. अलीकडे प्रत्येक लग्नात महिला वर्गही नृत्यात सहभागी होऊन आनंद लुटताना दिसतात. वृत्तसंकलन महादू मोरे, मेशी.